आनंदा पाटील.
थांबा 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 थांबा, एक मिनिट, चालू.
मी श्री विठ्ठलानंदा पाटील, राहणार आकुर्डे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मी इलेक्ट्रिक व्यवसाय कॉन्ट्रॅक्टर आहे. सब कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट घेतो, विद्युत वाहिनीची कामं करतोय. मी कळेतील अशोक राजाराम पाटील यांच्याकडून तीन लाख आणि दोन लाख असे व्याजाने घेतले ते त्याचे माझे ते- माझ्याकडून त्यांनी छत्तीस लाख घेतले. त्यासाठी मी एकोणीस बारा दोन हजार तेवीस रोजी माननीय एस पी साहेबांच्याकडे तक्रार केली, आणखी पन्नास लाख मागायला लागलेत म्हणून. मग त्यांनी बोलवून घेतलं, माझं तपासणी केली आणि त्यांनी मान्य केलं, मला सत्तावीस लाख परत दिले. परत त्यांचा मित्र अशो अशोक राजाराम पाटील यांचा व्यावसायिक पार्टनर सावकारकीतील प्र प्रल्हाद भोसले, प्रदीप भोसले यांनी माझ्या मुलग्याला उचललं आणि सांगितलं पैसे परत देणार, पण तुझं पैसे जमा झाल्यानंतर एस पी साहेबांनी सांगितलेलं अकाउंटला आम्हाला पाहिजेत, त्यासाठी तू आम्हाला चेक दे. माझ्याकडनं पन्नास ते साठ लाखाचं चेक असं दोन बँकेचं, I C I C bank आणि बँक ऑफ इंडिया याचं घेतलं आणि मुलग्याला मग माझ्या ताब्यात दिलं आणि त्यांनी पैसे माझ्याकडनं रोख ऑनलाईन स्वरूपात अकाउंटला गेलेले आहेत. त्याचं पुरावं पण मी एस पी ऑफिसना, मुख्यमंत्री कार्यालयात, कलेक्टर ऑफिसना पु- कळवलेलं आहे, बँक स्टेटमेंट दिलेलं आहे, काही रेकॉर्डिंग दिलेले आहेत. खाजगी सावकारी मी करतोय, वीस टक्क्यांना करतोय, तरी पण कळे पोलीस स्टेशनमधून दखल घेतली जात नाही आणि कारवाई घेतली नाही. आणि जे जो सावकार आहे त्यां- त्याच्यामुळं पाच ते सहा आत्महत्या झाल्यात त्यांच्या टोळीमुळं आणि ते प्रकरण पूर्ण दाबलेले आहेत, त्याची पण उकल व्हावी. माझी आत- मी फक्त मीडियासमोर आलोय न्याय मागायचा, म- माझी मरायचीच कपॅसिटी आहे आता. फक्त समजून दे जनतेला की इथं असं घटना घडत्यात. अम, असे खूप कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत आणि खूप मोठी टोळी आहे आणि टोळीला कोणाचा तरी सपोर्ट आहे आणि पोलीस कारवाई करायला धजत नाहीत, कारण पोलिसांना पोलिसांना पण त्यांची भीती आहे, एवढी त्यांचं दहशत आहे. आणि ज्याच्या जागेत पोलीस स्टेशन आहे तोच मोठा सावकार आहे. त्याचं बँक त्याचं वैयक्तिक बँक स्टेटमेंट वगैरे चेक केलं, त्याचं कॉल हिस्ट्री काढली तर शंभर शंभर लोक तक्रार करायला येतील एवढे त्याने पिडलेले आहेत. त्याचं वीस ते पंचवीस कोटी बाहेर असतात महिन्याला. आणि अं, पोलिसांना दबाव टाकतो वेगवेगळ्या प्रकारे, सामदाम दंडभेद करून तो दाबतो आणि कुणालाच नाही मिळू देत नाही. पहिलाच मी माणूस असेल की त्याच्यावर तक्रार केली, पण तक्रार केल्यानंतर माझी अशी अवस्था केली की मरायचं की जगायचं या दोन्हीपर्यंत नेऊन त्या लॉबीनं करून ठेवलेलं आहे माझं. आणि मला त्यांच्यावर गुन्हे दाखल करून मला न्याय मिळावा व माझ्यासारख्या अनेक कुटुंबांना न्याय मिळावा एवढीच फक्त तुमच्याकडनं प्रशासनाला विनंती आहे. आणि याच्या बातम्या लावून म्हणजे हे लोकांच्या पण पोचू दे, अन्याय होतो हे, आणि सरकारनं त्यांच्यावर कारवाई करावी. माझ्याबद्दलच नाही, असं खूप लोकांचं तिथं आत्महत्या झालेल्या आहेत आणि प्रकरणं दाबलेले आहेत, म्हणजे खूप त्याची पण चौकशी व्हावी. या सहा महिन्यात तिथंच आठ ते दहा आत्महत्या झालेल्या आहेत आणि ती प्रकरणं दाबलेली आहेत. म्हणजे
कलेक्टरांच्याकडे तुम्ही मागणी केल्यानंतर कलेक्टरांनी तुम्हाला नेमकं काय सांगितलं?
अं, कारवाईचा आदेश एस पी साहेबांना देतो म्हणलेत, पण एस पी साहेब रजेवर होते. एस पी साहेबांनी पण स्वतः सांगितलं आदेश कारवाई करा म्हणून, पण तपास कळमकर साहेबांच्याकडे घ्यावा अशीच माझी अपेक्षा आहे आपली गुन्हा अन्वेषण शाखेकडे.
कारण खाली सगळं अं, कायदा सुव्यवस्था काहीच नाही. आपण बीडला नावं ठेवतोय, आपण सदन एरियात आहे, पण बीडपेक्षा खाली भरपूर अं, गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, खूप लोक, त्यांना नावं ठेवायची बी गरज नाही.
कोल्हापुरात नवीन बीड तयार झालंय का?
फुल्ल फुल्ल म्हणजे कोल्हापुरात ही वाल्मिकी कराड ही तरुण वाल्मिकी कराड भरपूर आहेत आणि त्याला सपोर्ट राजकीय लोक काही सपोर्ट देतात, त्यांना गाड्या पाहिजे असतात त्यांच्या फोर व्हीलर मागं पुढे फिरवायला, त्यामुळे त्यांचं पत वाढलंय. सर्वसामान्यांचं जीवनच उद्ध्वस्त व्हायची वेळ आलेली आहे.
तुम्ही आता दोन दिवसापासून इथे बसलाय, वरली दबाव वगैरे इथे टाकण्यात आलाय का?
दबाव म्हणजे तू मिटवून घे, तू मिटवून घे, अं, बातम्या कोण लावतोय बघतो, कसं लावतोय बघतो, हे भरपूर झालंय. म्हणजे दबा दबंगिरी खूप केली. बातम्या तुला तुझं काय करायचं ते करतो, म्हणजे फक्त तक्रार आता एक जणावर केली तर वीस चौकार मागे लागलेत, वीस गुंड मागे लागल्यात आणि त्यांच्यावर आता तक्रार करायची म्हटल्यावर ते मूळचा मुद्दा बाजूला सोडून, आता कोणी जे सांगतात त्यांच्यावर करायची म्हटलं मूळचा मुद्दा बाजूला सोडून पुन्हा पुन्हा अंगाव घेऊ, ही अवस्था माझी झाली. आता सकाळी घरच्यांचाच विषय होता की काय नाही तर मागे जायचं नाही, शेवटी सगळ्यांनी आत्महत्या करायची, निदान दुसरी पुढची दहा कुटुंब वाचतील. सकाळी सगळ्यांचंच बोलणं झालं ते आमच्या म्हणजे फॅमिलीचं. कारण न्यूज लाईनमध्ये देखील दबंगिरी, प्रत्येक तिथला पत्रकार, इथलं तुम्ही देऊ शकताय, कळेतला पत्रकार एकही बातमी देऊ शकत ठोकणारच जाऊन, असे त्यांची अं, म्हणजे प्रवृत्तीचे आहे. जाऊन चोपणार म्हणजे घरी जाऊन घुसून मारणार. कळ्यातला पत्रकार बातमीच देऊ शकत नाही. त्याला म्हटलं मी तुला हात जोडून आत्महत्या करतो, बातमी लाव, बातमी लावूच शकत नाही, कारण दबंगिरीच खूप आहे त्यांची.